आणि अजून आलं काय?
चढाओढीनं चढवित होतो, चढाओढीनं चढवित होतो, ग बाई मी उडवित होतो.
अरे किती वेळ कापासून वाट बघते बरं मी तुझी.
अगं येडी, वाट बघितलीच पाहिजे. मी आताच चढून आलोय माहितीये का?
हा चढू?
डायलिव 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 चढून आलो. तुला काय सांगू, ह्या कानाचं त्या कानाला कळून दिलं नाही. आणि तुला तर माहिती आहे दिवसा मी दिसत नाही. हा.
हा क्या मला नाही असं भेटणं बरोबर नाही वाटत बघ. उगं कोणीतरी बघत.
मला पण मला पण असं भेटणं बरोबर वाटत नाही.
तर माझं लगीन पण झालंय.
असं भेट, असं भेट. हा, लगीन झालंय.
मग काय, म्हणजे लगीन बी झालंय आणि असं लपून भेटायचं म्हणलं तर.
मंजुळे, सारखं मला हे आठवून देऊ नका. माझं लगीन झालंय, लगीन झालंय, सारखं आठवून देते मला. माझ्या माझ्या दुखाव तपली लावती.
मग काय, मला किती अवघड होते असं लपून लपून भेटायचं. मला असं वाटतंय आता आपण असं भेटणं बंद केलं पाहिजे. असं वाटतं भेटते बघ मी तुला.
काय?
हा.
मग आज करतो.
काय?
मन मोकळं. मी किती दिवसापासून मनात दाबून ठेवलेलं आहे तुला, बोलन बोलन, पण उगं त्या संसारात वाटू नको म्हणून मी बोललो नाही. काय हा, मग मला असं बोलायचंय तर म्हणून म्हणलो तुला बोलावलं होतं. तू काल बी वाट बघितली मी तुझी ऊसाच्या बांधाला, का नाही आली?
राहू दे तिकडं. का मला येता येत नाही. नवरा माझा सुट्टी होती काल, त्याला घरीच होते. कुठेतरी गेले आता कामाला पटकन आली. मग त्यात बी घाबरत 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 तुम्ही बघितलं तर गोंधळ. त्यामुळे तुला सांगते, आज शेवट भेटायचं, मी परत येत नसते.
मग आज शेवटच भेटू आणि करून मोकळं बी होऊ. म- मन मोकळं करू. काय बोलायचं ते मी माझं मनातलं बोलणार आहे, तू पण मन मोकळं बोल माझ्यासोबत. हा, पण मंजुळे, म, तुझं माझ्यावर जीव नाही का ग? हा
हाय की.
आहे ना.
पण पण नाही असं करतायत आता. माझं लगीन झालंय का नाही? लग्नाच्या आधी वेगळी गोष्ट
अरे वेडीची. हा, अगं लग्नाच्या आधी पोरी आवडत असतात आणि लग्न झाल्यानंतर पोरांना बाया आवडायला
आहे.
म्हणजे आता तर तुला उलट अनुभव असणार आहे. हा, आ- म्हणजे आणि अनुभव असल्यामुळे मला जरा सोपत जाईल ना गप्पा माराय. बरं ऐक ना, भीतीला बी कान असतात. हा, मला मन मोकळं करायचं, पण ही मोकळी मोकळी जागा वाटते जरा.
मग
थोडस तिकडं चल ना जरा. हा, पलीकडं टाकी तुझे जाऊ जरा साळा बशी.
तिकडं कशाला?
अगं तिथं कोण बघायचं नाही, बोलायचं नाही ना, आपण पण करून मोकळं.
नाही बाप.
नाही बाबा, मग तुझ्या नवऱ्याला सांगतो मग.
अरे ठीक आहे सर, जाऊ.
आता माझा सोन्याचा तुकडा. हा हा, मी खाली जातो, तू मग उतर. हा.
ते
इकडं कोण नाही आहे ह्या बाजूला बघ. ही लोक. अरे कुत्र बी हुंडकत नाहीत. हा, आपण किती पण केलं तरी लोकांना कळणार नाही.
काय?
मन मोकळं केलं आपण, गप्पा मारल्या, हा आपण आपल्या आठवणी जुन्या, हा पहिलं मंदिरा मागं आपण भेटायचो. हा
काय जुन्या आठवणी, तुझ्यामुळेच झालंय सगळं.
काय झालं माझ्या?
तुला सोडून त्या लगीन केलं नाहीस माझ्या बरं, तो तसला बेवडा नवरा भेटला. काय बी येत नाही त्याला. आपण किती चांगलं.
आपण म्हणजे मी, तू तर तवा बी लाजायचीस. हा, मी तुझ्या खांद्यावर असा हात टाकायचं, तुला जवळ घ्यायचं, किती लाजायचीस तू.
जायचं पुढं. आ? पण काय लगीन केलं असतं तर परत ते चालू असतं. तसला बेवडा नवरा करून दिलाय घरच्यांनी, तिच्यामुळेच झालंय.
ये बाई. ए म्हणतो डोक्याची म्हणजे तुला काय अक्कल आहे का रे? अरे ज्यांचं खरं प्रेम असतं का नाही त्यांचं का लगीन होत नाही.
हा.
हा, मग माझ्या बापाला घे की. म्हणजे मला म्हणायचे किंवा खरं लगीन प्रेम जे करतात ना, खरं प्रेम लगीन होत नाही, त्यांनी फक्त मजा करायच्या.
गप. असं माझं आता लगीन झालं ना, असं लपून लपून भेटणं मला नाही बरं वाटत. उगं कधी कुणी बघितलं तर. आणि असं बी आता नाही आई पण होणार, त्यामुळं आता आपण भेटायला नको.
आई घातली म्हणजे माझा डाव आणि हा? आ, तू काय बोलती हे? हा म्हणजे मी जेव्हा तुला हात लावन ना तेव्हा तू लाजायचीस, आणि आता असलं करायला बरं लाजली नाही होय का?
आख्या नवरा आहे तो माझा, लग्न झालंय माझं, म्हणूनच म्हणत होते तुला लगीन कर माझ्याशी, नाही जमलं तुला तर.
मंजुळे, आता मी लगीन करायला तयार आहे तुझ्या संग, पण
मग आता काय, जेव्हा लगीन नव्हतं झालं तेव्हा केलं नाही आणि आता काय करतोस?
म्हणजे म- माझ्या बाळाची आई होईल ना तू. हा, आपण ठरवलं होतं का नाही, बाळ झालं का नाही तर निम्म काळ निम्म गोर होईन आपल्यासारखंच.
हम्म.
हा आराम पडून जाऊ.
आता मी त्याच्या बाळाच्या आई होणार, तुझ्या नाही.
त्याच्या आई ऐक मंजुळे, तुझी तयारी असेल ना तर मी तुला आता पळून ने- न्यायला तयार आहे. येणार का माझ्या संग पळून?
जेव्हा पळून न्यायचं होतं तेव्हा नाही नेलंस आणि आता पळून नेतोय मला लगीन झाल्यावर माझं.
अरे माझी तयारी आहे ना.
आ- पण माझी नाही आता.
तुझी तयारी नाही?
नाही.
आई घातली मंजुळे. पण ऐक ना, आपण पण डाव टाकू, जाऊ दे, त्याला काय कळणार आहे तवा.
गब काय पण.
मंजुळे.
पाण्याची टाकी भरायची होती. अ, बंद आहे पण म्हणलं पाण्याची टाकी तर बघावी म्हणलं भरली आहे का नाही का काय. आहे ना.
ए पोरांनो, अरे तो आकाश, अरे कस काय रे?
इथं मी आम्ही आ- आमच्या गावात गुरुजी आले तर.
आणि ही कोण आहे?
हे ना, ते शाळेत प- म- मुलाचा प्रवेश घ्यायचा होता ना, मुलाचा शाळेत प्रवेश घ्यायचा होता, यांच्या मुलाचा प्रवेश घ्यायचा आहे आपल्या शाळेत.
हा?
हा, तर बुवा विचारायला आलो होतो, आहे काय ऍडमिशन?
अरे पण ऍडमिशन आज रविवार आहे, शाळा कशी चालू असेल? हा?
रविवारी आज.
आणि मी एक टाक्या भरल्या का बघायला आलो तर ह्या तुमच्याच वेगळ्या टाक्या भरलेल्या दिसत होत्या.
हो गुरुजी, काय बोलताय? हा?
काय बोलताय म्हणजे? पण मला सांग, तू आपल्या ह्या शाळेतलाच आहेस का नाही?
हो हो.
हुशार विद्यार्थी होतास तू.
आणि मग हुशार आहे मी होतो ना, म्हणजे रे.
अरे मग हुशार विद्यार्थी तर आडबाजूला काय करतोय त्या बाई संग? कोण आहे ही पोरगी? हा, कोण आहे का बाळा तू?
अ, मी
हा?
मंजुळा, मंजुळा.
आ- आकाश, मी मंजुळा आकाश.
ना, ए, ए, एक काम करा, ए, मंजुळी, तुझा तुझा पटकन लवकर.
जाय.
हा, लवकर जा.
अरे काय चाललंय तुमचं पोरांनो?
हो गुरुजी.
हा, अरे रडायला काय झालंय?
ती बाई लय गरीब आहे.
आणि मग इथं काय होतं शाळापाशी गरीबपणाचं?
तिला एकुलतं एक पोरग आहे.
राहू दे, माझं पाय दुखत नाही.
आणि बारकी लेक आहे तिला एक.
आणि बर मग अरे माझा पायजामा कशाला ओढतोस?
गुरुजी, आपल्या शाळेत तिच्या पोराला घ्या ना.
अरे मग उद्या सोमवारी यायचं घेऊन, आता काय काम होतं? पण ही आड बाजूला बसून तुमचं खुसबुज खुसबुज आयला, ही दगड बी कशी आहे ती बघ.
अहो गुरुजी, तिला आहे ना, तिला नवऱ्यानं सोडलेलं आहे.
हा? का?
तिला नवऱ्याने टाकलेली आहे.
का बर?
आणि तिला आहे ना, लग्नाच्या आधी झालेलं एक पोरग आहे, म्हणून ह्या गोष्टी आम्ही आजूबाजूला बोलत होतो.
गुरुजी नमस्कार. ते मंजू आलते का इकडं, माझी बायको?
म्हणजे तुझी बायको आहे वय?
हा का हो?
आणि का लगीन केलं?
अहो ते आमचं झालंय आता अचानक दिसली का पण ती?
काय रे आकाश?
हा हा, गुरुजी येऊ का मग मी?
हा? कोण कोण होती ती? मंजूच मंजूळच होती ना?
कोण कुठं?
हा, तू काय याच्यावर- याच्यावर सांग, कोणची?
शेची बायको.
अरे नीट बोल.
अहो गुरुजी, माझी बायको इकडं आली, ती खालची पोरं म्हणली की वहीला जाताना बघितले म्हणून म्हणलं, एक पोरग होतं तिच्या बरोबर काळा काळ.
पण ही काय म्हणतोय मला? होय आकाश?
तुझ्या बरोबर होती काय?
ताई, मंजुळा ताई, आणि हे ना ऍडमिशन करायला आलो होतो पोराचं तुम.